आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
नागज जवळ मालवाहतूक गाडीला शॉर्टसर्किटने आग लागून एका जनावराचा मृत्यू. नागज ते आरेवाडी रस्त्यावरील घटना. विजापूर ते गुहागर या नॅशनल हायवेवर नागज फाटा ते आरेवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर छोट्या मालवाहतूक गाडीमध्ये शॉर्टसर्किट होऊन गाडीच्या हौद्यात असलेल्या दोन जनावरांना आगीची झळ बसून एक गाई गंभीर जखमी होऊन मृत्युमुखी पडली, तर दुसरे जनावर गंभीर जखमी झालेले आहे. सदरची घटना काल 4:30 वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गुहागर ते विजापूर नॅशनल हायवेवर नागज फाटा ते आरेवाडी जाणाऱ्या रस्त्यावर एक छोटा मालवाहतूक करणारा टेम्पोमध्ये जनावरे घेऊन ढालगावच्या दिशेने निघालेला होता. यावेळी पाठीमागे हौद्यात शॉर्ट सर्किटने आग लागलेली असावी अशी शक्यता आहे. या गाडीमध्ये दोन जनावरे होती. यातील एक जनावर पूर्णपणे भाजून गंभीर जखमी होऊन मृत्युमुखी पडले, तर दुसऱ्या जनावराला देखील भाजल्याने जखमी झालेले आहे. पाठीमागे आग लागली आहे हे चालकाच्या लक्षात आले नाही, त्यामुळे जनावरांना मोठी दुखापत झाली. रस्त्यावरून जात असलेल्या इतर वाहनधारकांनी पाहून गाडी थांबवून आग तत्काळ विझवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे पुढील दुर्घटना टळली. या घटनेची नोंद kavathemahankal पोलीस ठाण्यात अद्याप झालेली नाही. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.